Parbhani Lok Sabha मतदारसंघात नेहमीच जिल्ह्याच्या बाहेरचे उमेदवार आणून त्यांना निवडून दिलं जातं. त्यामुळं पात्रता असतानाही भूमिपुत्र मात्र या सत्ता पदापासून दूर राहत आहेत. परिणामी जिल्ह्याचा विकासही होत नाही. ही बाब लक्षात घेऊन परभणी येथील युवा नेते समीर दुधगावकर यांनी या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा निर्णय घेतला आहे. समीर दुधगावकर यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनासाठी भारतीय जनता पक्षाचा त्याग केला होता. त्यानंतर ते आता उद्या आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. या सर्व बाबत त्यांनी आज पत्रकार परिषद घेत पत्रकारांशी संवाद साधला आहे.
या परभणी शहरात असो किंवा विकासाच्या बाबतीत पिछाडीवर पडलेल्या परभणी जिल्ह्यासाठी असो, भूमिपुत्रांवर अन्याय होत आहे हे सर्वच लोकांना जाणत जाण आहे. बाहेरचे उमेदवार थोपले जात आहेत आणि त्याचा परिणाम दिसतोच आहे की सगळे प्रश्न तसेच प्रलंबित आहेत, सुटत नाही आहेत. मग या माध्यमातून मराठा युवक असो किंवा मुस्लिम युवक असो, अनेक शिकलेल्या व्यक्तींनी मागच्या कित्येक वर्षांच्या माझ्या परभणीकरांसोबतच्या आलेल्या संबंधांमध्ये व्यक्त केलेली भावना होती की इथे आपण काहीतरी केलं पाहिजे, बदल झाले पाहिजेत. म्हणून असं ठरवलं की जेव्हा भूमिपुत्रांवर अन्याय करणारेच जर सगळे पक्ष असतील तर शेवटी मग या सगळ्या मागच्या आठ महिन्याच्या आंदोलनांमध्ये सुद्धा एक मागणी सगळीकडे झालेली आहे की चुलीत गेले नेते, चुलीत गेले पक्ष. आणि आम्ही त्याला एक पुढे उपमा जोडली होती, निवडून आणा सगळेच अपक्ष. आणि इथेच नाही तर पाकिस्तानात सुद्धा झालेलं आहे की जेव्हा अन्याय करणारे राज्यकर्ते येतात तेव्हा जनताच शेवटी गोष्टी हातामध्ये घेते. तिथे अनेक अपक्ष निवडून दिले गेले आणि त्या माध्यमातून एक मोठं सत्तांतर जर पाकिस्तानसारख्या देशात जो खूप अडचणींमध्ये आहे जर होऊ शकतं तर निश्चितच आपण प्र लोकशाही म्हणून प्रगल्भ आहोत. परभणी काय, महाराष्ट्र काय, देश काय, तर आम्ही आमची सर्व वयस्कर व्यक्तींच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी समीर गणेशराव दुधगावकर अपक्ष उमेदवारी दाखल करत आहे. उद्या सकाळी ती दहा वाजता ज्ञानोपासक मैदान इथे जमा होऊन सगळेजण आम्ही कलेक्टर ऑफिसकडे जाऊन ती उमेदवारीची प्रक्रिया पूर्ण करून भूमिपुत्रांसाठी लढणार आहोत, मातीसाठी लढणार आहोत, प्रलंबित प्रश्नांसाठी लढणार आहोत आणि लेकरांच्या सगळ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, एक उज्ज्वल समृद्ध परभणीसाठी लढणार आहोत. तो निर्णय झाला आहे, तो तुम तुमच्या माध्यमांमधनं तुमच्या माध्यमातून सगळीकडे पोहोचवण्याची विनंती करतो.